So Aboli's hard works pay off today. आई, मग कसं वाटतंय, अबोली सांभाळते का संसार?
छान, मस्त.
पण यावेळेस आज नवल म्हणजे प्रतीकने गाजर किसून दिलेले आहेत मला.
डोळ्यांच्या आयुष्यात आठ वीसला आम्ही जेवतोय.
यशस्वी झाला तर I am so proud of myself. आणि ॲक्च्युली मी आता संसाराला लागलेली आहे,
तिघे जणांचं लक्ष दे एका पोळीवरच आहे.
कारण पहिली पोळी ना तिथं ती नंतर कोणी लक्ष देणार नाही, नंतर प्रतीक येणार पण नाही किचनमध्ये.
चला, पहिल्यांदा बेत झाला चांगला.
बुफे बुफेला बनवतात ना, तसं झालं एकदम सुरेख.
हां, आवडला ना तुम्हाला?
कोशिंबीर तर चव एकदम भारी झाली आहे.
बरं आहे. अबोलीचं प्रेशर आलेलं आहे दिसतंय बघा सासूबाईंसमोर.
तुम्ही तू मला त्रास देऊ नको.
<laughs> मला आवडतो तुला त्रास द्यायला.
केव्हाच. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good afternoon everyone. Guys, आज आहे सॅटरडे आणि जरा आरामात आहे, कारण सॅटरडेला आता ह्या जानेवारी महिन्यापासून पहिला सॅटरडे आहे की प्रतीकला आता सुट्ट्या मिळालेल्या आहे. दर सॅटरडेला आता प्रतीकला सुट्टी आहे आणि आता सॅटरडे आहे म्हटलं आणि आज मी म्हटलं आईबाबांना की आमच्याकडे या म्हटलं. आता आम्ही फ्लॅटला राहतोय ना,
सॅटर्डे आहे म्हणून एक वाजता मी चहा पितोय.
उशिरा उठला आमचा अवतार बघतच असाल तुम्ही.
आणि चहा म्हणजे पुणेकरांसाठी प्रेम.
आमच्यासाठी आमच्यासाठी आत्ता गुड मॉर्निंग झालेली आहे ना. सो आता आम्ही आज आईबाबांना मी म्हटलं आता फ्लॅटवर या. आता आमच्याकडे ना सध्या हे नाही आहे, काय म्हणतात, गॅस वगैरे नाही आहे, पण आम्ही इंडक्शनवरती काम चालवतो आहोत आणि इंडक्शनवरती मग आज बनवला जातो आहे मस्त गाजराचा हलवा. आणि आज मेनूमध्ये आज म्हटलं सगळ्यांना बोलवलेलं आहे तर छान मेनू करूयात. मग गाजराचा हलवा बनवणार आहे, मसाले भात म्हणजे पुलाव बनवला जाणार आहे, पनीरची भाजी बनवणार आहे, शाही पनीर बनवणार आहे, पोळ्या बनवणार आहे आणि कोशिंबीर बनवणार आहे. असं एवढं माझं ठरलं आहे. एवढं सगळं बनवायला थोडा वेळ लागेल कारण इंडक्शनवरती एका वेळेस एकच गोष्ट होते, त्याच्यामुळे आम्ही कामाला लागलो. पण यावेळेस आज नवल म्हणजे प्रतीकने गाजर किसून दिलेले आहेत मला. त्याने आईला शॉकच बसणार आहे की बापरे माय बोलला काम करतोय. पण आमचे काय
म्हणलं बिचारी एवढं म्हणलं बिचारी एवढं करते मेहनत, थोडी मदत करू, जाऊ दे बिचारी रडकोंडीला आली होती.
हो
म्हणलं करावी थोडी मदत, म्हणून केली मदत. हे नेहमी नेहमी होणार नाही, आज झालं चुकून, ठीक आहे, चुकून झालं आज.
बरं आज म्हणून आज एवढा स्वयंपाक चाललाय, आता गाजराचा हलवा करतोय म्हणून आज ट्रीट म्हणून सकाळी काही स्वयंपाक करू नको म्हणे, आज मस्तपैकी डॉमिनोज येणार आहे पिझ्झा.
नुसतं बाहेरचं खायचं हिला.
चल घरचं बनवते, संध्याकाळी घरचं खायचं,
तुम्ही रील बघा, तो बाहेरचं नुसतं खायचं लक्षात असतं हिच्या. रील बघा तुम्ही तो.
घरचं खायचं आहे, घरचं खाणार आहे. त्याच्यानंतर हे बनवलं जातं इथे शिरा, हलवा हलवा
सो अबोली इथे बनवत आहे गाजराचा हलवा. पण असं आहे की गाजराचा हलवा तिने आयुष्यात कधीच बनवला नाही आहे.
पहिल्यांदा आहे. मी काल बाबांना
<laughs> सो आज सगळे प्रयोग आहे ना आमच्या आईबाबांवर होणार आहेत आणि आमच्यावर पण होणार आहेत. पण मी आईबाबांना आईबाबांना आधी टेन्शन आलं होतं, पण मी आईबाबांना असं सांगितलं तुम्ही काळजी करू नका, जर समजा काय बेत फसला तरी पण तरी पण काय प्रो टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला बाहेर जेवायला <laughs> बाहेर जेवायला म्हणजे लगेच तयार झाले.
बाहेर घेऊन जाऊ हॉटेल.
पण एक एक एका ठिकाणी असं पण होतं, त्यांना त्यांच्या सुनबाईवर विश्वास आहे. दीड महिन्यातच विश्वास यायला लागला, माझ्यावर पण विश्वास नाही एवढा, तिच्यावर विश्वास आहे. त्यामुळं त्यांचं असं म्हणणं की बाबा करेल सगळं व्यवस्थित, त्यामुळं त्या आशेने ते येणार आहेत. आता बघू आशा भंग होते का काय होते.
हा
बघा आता कसं होतं गाजराचा हलवा आम्ही सांगूच तुम्हाला.
माझा कॅमेरा धर, कॅमेरा
आणि त्यातून इंडक्शनवर चालू आहे प्रोसेस.
नाही. आणि मी कालच बाबांना डिस्क्लेमर देऊन दिलेलं आहे की जर म्हटलं हे चांगलं नाही झालं तर कच्चं पक्क जसं असेल तसं गोड मानून घ्या.
बघा ना, काय वाटलं पण नाही हिला बोलायला,
मी बाबांना सांगितलं,
काय वाटलं पण नाही हिला बोलायला असं नाही, हसते बोलून.
त्यांना ऍक्सेप्ट आहे, त्यांनी लगेच ऍक्सेप्ट केलंय.
तर काय आता कसं झालं, तर कसं झालं सुनबाईला कसं बोलणार काय, म्हणजे आपल्या गपचूप घेतात ऐकून.
आणि वरतून माहिती का तो जो नाही ऐक ना पुढे तो पुलाव नाही का, पुलाव पण मी आज ना फर्स्ट टाइम बनवणार आहे. मी बनवलेला नाही आहे कधी, मसाले भात नाही बनवला मी कधी,
सो आज सगळी भांडी, सगळी नवीन भांडी बाहेर येणार आहेत, त्यातून सगळे इन्स्ट्रु सगळे एक्सपेरिमेंट ह्याच्यावर केले जाणार आहेत इंडक्शनवर. आता बघू, इंडक्शन थोडा वेळ लागतो, थोडं स्लो होत आहे
पण होत आहे. हे बघ ना, खतखत होत आहे, दिसतंय का तुम्हाला? शिजतंय.
दिसतंय बरोबर. मी घेऊन येऊ का खाली जाऊन?
सो हे बघा, आला का तो?
आलाय का खाली?
सो इथे मस्त माझा गाजराचा हलवा इथे छान रेडी होतोय. आणि मला पहिल्यांदा वाटलं इंडक्शनवर होणार नाही म्हणून, पण इंडक्शनवर खूप छान स्वयंपाक होतोय. आणि मला वाटलं की शेंगदाणे सुद्धा भाजले जाणार नाही, पण शेंगदाणे पण खूप छान भाजले गेलेत. दाण्याचं कूट बनवायचं आहे. नंतर इथं आता गाजराचा हलवा बनवला जातो आहे. आला का पिझ्झा?
हा येतो येतो, हा वरती बोलवलं त्याला मी.
वरती येतो डायरेक्ट. हां ठीक आहे. वाव यार, हे जर यशस्वी झालं ना तर मी स्वतः I am so proud of myself. कारण कसं आहे, गाजराचा हलवा बनवणं गॅसवर ठीक आहे, पण इंडक्शनवरती पहिल्यांदा स्वयंपाक. ॲक्च्युली इंडक्शन मी लग्नानंतर पहिल्यांदा हँडल करते, मी कधीच इंडक्शनसुद्धा वापरलं नाही आहे. त्यात गाजराचा हलवासुद्धा यावेळेस पहिल्यांदा बनवणार वगैरे. यशस्वी झाला तर I am so proud of myself. होईल असं वाटत आहे. Let's hope for the best. आला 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 पिझ्झा आ गया भाई, पिझ्झा आला का?
आला ना आता कुठे ठेवू?
इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव.
बाहेर ठेवू ना टेबलवर.
हा बाहेर ठेव. सो गाईज, आमच्याकडे आहे ना बत्ता नाही आहे, बत्ता वेलदोडेचं हे करायला. छोटी प्रतीकने आपली लावली बुद्धी, तो त्या वाटीमध्ये क्रश करतोय. दाखव रे. हा, खाली वेलदोडे घेतले त्या वाटीने क्रश करायचा प्रयत्न चाललाय. चांगलं आहे, चांगलं आहे.
झालं झालं,
झालं का? थोडं अजून बारीक कर मग.
ओके.
चांगलं आहे. आपण माहिती का एक्सपेरिमेंट आहे, पण इतका भारी होणार आहे ना, आपण जेव्हा पुढे जाऊन विचार करू ना, इतका प्राऊड वाटेल आपल्याला की अरे वा, आपण काही साहित्य नसतानाही चांगले पदार्थ बनवू शकतो.
Yes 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 we did it.
Yes yes. काय समोर समोर आयपॅड आहे, त्याच्यावरती थोडं काम चाललंय आणि <laughs> हे पण चाललंय.
चल झालं.
झालंय. आणि काजू बदामचं हे कर बारीक बारीक.
ते पण करायचे का बारीक?
हां, ते त्याने नाही, मत्याने नाही, हाताने.
म्हणजे कसं हात. अच्छा
इकडे आमचा हलवा रेडी होतोय. चल पहिले डॉमिनोज खाऊन घेऊ पहिले, थंड होऊन जाईल.
मग तुला तेच म्हटलं आपण खाऊन घेऊ पहिले.
चल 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 चल. सो हे बघा, इथे आमचं डॉमिनोज आलंय. साहेबांनी पेप्सी मागवली, जी मी खात नाही, मागवली. इथं काम चाललंय. सुट्टी असून सुद्धा काम चाललेलं असतं बरं का. चलो हे बा, हा एक पिझ्झा मागवलाय, मला असं वाटतं बेबी पनीर वगैरे असेल. हा आहे इंडी तंदुरी असं काहीतरी आहे. आणि त्याच्या खाली पण आहे, याच्या खाली आहे हे गार्लिक ब्रेड मागवलाय. तीन तीन गोष्टी आहे, समोर पिझ्झा आहे. चलो.
आता सात वाजलेत, आईबाबांची यायची वेळ झाली आणि आबोलीची अजून पोळ्याच चालू आहेत.
काय काय झालं?
आणि आईबाबा आलेत आता. या या, welcome welcome.
हाय.
चला चला जेवायला चला.
चला.
अजून जेवण झालेलं नाही आहे, काही झालं जेवायला. अजून जेवण उत्साहात मी बोललो, अजून जेवण झालेलं नाही आहे, पोळ्या चालू आहेत.
स्वयंपाक झाला.
सो तोपर्यंत
आता दुपारी आम्ही गाजराचा हलवा केला. स्वयंपाक रेडी झालेला आहे माझा. मी तुम्हाला एक एक दाखवती काय काय रेडी झालंय. हां बरं, तिथेच तिथूनच दाखव, वरून दाखव. चला हे बघा गाजराचा हलवा, ही पनीरची भाजी,
पनीर मटर मसाला ना,
हां पनीर मटर मसाला केली आहे. Then
हा सगळं पहिल्यांदा केलेला आहे.
हा इकडे बघ काकडीची कोशिंबीर आणि आईंनी आता खोबऱ्याची चटणी आणली आहे. पोळ्या चालू आहे. आणि इथे बघ, इथे पुलाव केलाय.
कुकर पहिल्यांदा उघडलेला आहे आणि पुलाव केला आहे सर्वात फर्स्ट टाइम. चांगला दिसतोय, कलर तर चांगला आलाय.
या
<laughs>
कळायला आता चव घेतल्यावर सगळ्यात एक्सपेरिमेंट. मी पुलाव पण पहिल्यांदा बनवलाय बरं.
हा तवा पण पोळ्यांचा पहिल्यांदा निघालेला आहे. सगळं नवीन घेतलं आम्ही.
हा आता पहिल्यांदा त्याच्यावर पोळी टाकली जाणार आहे, छोटी करून पाहते एकदा.
आता छोटी पोळी बनवून बघू आता कशी बनते. आई मग कसं वाटतंय, अबोली सांभाळते का संसार?
छान, मस्त.
कसं वाटतंय मग एवढ्या दिवसांनी पहिल्यांदा आली ना तू खूप दिवसांनी?
हो, भारी वाटतंय. छान स्वयंपाक बनवलाय.
अजून जेवली कुठे आहेस तू?
नाही, पण दिसतंय ना सगळं बनवलेलं.
<laughs> मला बघूयात.
जेवायचं आता. तू लाट तोपर्यंत पाहता.
आई निरीक्षण करते, सुनबाई इंडक्शनवर कशा पोळ्या करते.
त्यांनी पण इंडक्शन पहिल्यांदा पाहिलं.
सुनबाईला जरा प्रेशर आलेलं आहे आता, कारण
इंडक्शन पहिल्यांदाच पाहिले मी पण.
कारण अबोली जसं करणार तसं कळणार आहे ना की रोज कसे राहतात.
गरम नसते होते होते छान पोळी होते.
हा, मोठी बाजू जरा मोठी मोठी कर.
आम्ही तिघही जण आमचं तिघही जणांचं लक्ष एका पोळीवरच आहे.
कारण पहिली पोळी ना तिथं ती नंतर कोणी लक्ष देणार नाही, नंतर प्रतीक येणार पण नाही किचन मध्ये.
एकदम खरं बोललीस का? कसं कळलं का तुला हे आधीच?
मग माहिती असतं.
पोळी दाखव ना.
राहू दे का.
कशी झाली?
हा हे बघ शिजली आहे.
शिजले ते आहे.
भाजली.
हा भाजली भाजली व्यवस्थित.
वाह, बघा इथूनच कळतंय आबोलीचं प्रेशर आलेलं आहे दिसतंय बघा सासूबाईंसमोर.
तुम्ही तू मला त्रास देऊ नको.
<laughs> मला आवडतो तुला त्रास द्यायला.
केव्हाच गाजर चालवा व्यवस्थित झाला होता ना, मग हे पण होईल. थांब जरा बघू आता कसं होतंय.
गाजराचा हलवा खाल्ला का मी? खाल्लं काहीतरी ते
वाटी वर दिलं त्याला.
आणि तरी असं म्हणतोय.
ऑरेंज कलरचं होतं बाबा काहीतरी.
नाही ग.
सो आता बाबांना आम्ही आईबाबांना जेवायला बोलवलं आहे.
ठीक आहे
सो बाबा आलेले आहेत, आई किचनमध्ये आणि बाबा इथे मस्तपैकी ते व्ह्यूचा मजा घेत मस्त बसलेले आहेत.
काय सांगतात का काय? काही घरी येऊन बसायचं एकटीने.
हो
काय कसं वाटतंय बाल्कनीत बसून? छान.
हो.
हा, फक्त छान वाटतंय.
आता हे बघते मी आता मंगळवारपर्यंत मंगळवारी मी आहे आलेली आहे.
एक नंबर. पुण्यात एक नंबर म्हणतात छान.
मंगळवार चांगलाच आहे.
बाबा त्यांना खूप भारी वाटतंय आणि ते मस्त एन्जॉय करतात बाल्कनीत, कारण बाल्कनीतला व्ह्यू खूप छान आहे.
नाही.
तर तुम्हाला व्ह्यू पण दाखवतो मी. बाल्कनीत रात्रीच्या वेळी खूप चांगला व्ह्यू आहे. इथं सगळे आता न सगळं नवीन नवीन येते, त्यामुळे सगळे सगळे बॉक्सेस वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही ते इथंच ठेवल्यात. मस्त छान व्ह्यू आहेत आणि खूप शांतता असते इथे, मला काहीच प्रॉब्लेम नाही इथे शांततेच्या दृष्टीने. आई करते का सुनबाई बरोबर?
छान सुरेख.
हां
ऐका, मी वर जाऊ चालेल ना गवतावर?
हो पाच दहा मिनिटं चालून या.
चालून येते मी.
जा जा. कुठं चाललीस तू?
गवतावर चालून येते वर टेरेसवर.
हां ठीक आहे ठीक आहे. मी इथेच आहे. <laughs> एवढी काय. सो आई वरती चालायला गेले. वरती टेरेसवर छान गवत वगैरे आहे, मुलांसाठी खेळण्यासाठी आहे, बसण्यासाठी आहे. सो म्हणजे क्लब हाऊस जे असतं ते क्लब हाऊस यांनी पूर्ण टेरेसवरच केलेलं आहे. आम्हाला आई वरती गेले आता चालायला, मी पण जातो होतो तिच्याबरोबर. काय करते बघ आता, आई घाबरेल कुठे गेली तू. सो मी जातो, कारण पहिल्यांदा आलेले आहेत, त्यामुळे थोडंसं सगळे एकदम ॲडव्हान्स गोष्टी आहेत इथं, नवीन नवीन गोष्टी आहेत, त्यामुळे बघूयात आता, जातो मी.
सो गाईज मी आता बनवते आहे पोळ्या. आज सकाळी जेव्हा गाजराचा हलवा बनवत होती तर त्यावेळेस तुम्हाला मी <laughs> दाखवलं होतं सगळं, पण नंतर मी एकदम घाईघाई झाली मला, कारण भरपूर स्वयंपाक बनवायचा होता आणि इंडक्शन कुकरवरती काय होतं ना, याच्यावरती एका वेळेस एकच गोष्ट होती आहे आणि याच्यामुळे थोडी घाई झाली. बरं आज आईबाबांना बोलवण्यामागचं कारण असं आहे, आम्ही तर तिथेच राहतो, आईबाबांजवळच राहतो आम्ही, पण इथे जेव्हा फ्लॅट घेतलेला आहे या फ्लॅटवरती आत्ता सगळ्या गोष्टी नवीन घेतलेल्या आहे, सगळ्या गोष्टी पहिल्यांदा यूज होत आहे आणि ॲक्च्युली मी आता संसाराला लागलेली आहे. <laughs> सगळ्या गोष्टी नवीन आहेत, सगळं मी चाललं आहे, प्रयत्न चालला आहे. पोळपाट लाटणं हे सगळ्या गोष्टी नवीन घेतल्या सगळं पहिल्यांदा करते. आणि हा जो इंडक्शन कुकर आहे, हा इंडक्शन कुकर जो आहे तो मला लग्नात मिळालेला आहे, रुखवतावर ठेवलेला होता. आणि मी याच्या आधी कधीही इंडक्शन कुकर वापरलेला नाही आहे, यावेळेस वापरते आहे. आणि आता त्याची म्हणून सवय करायची आता याच्यावरती, म्हणून आता एक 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 स्वयंपाक करायचा होता, म्हणून म्हटलं आज आईबाबांना बोलवूयात. आणि त्यामुळे आई आणि बाबा पण या बाबतीत इतके सपोर्टिव्ह आहे. ते म्हणे, मी म्हटलं त्यांना अहो कसं होतं माहिती नाही असं, त्यामुळे तू बनव म्हणे, जसं होईल तसं आम्ही खाऊ. त्याच्यामुळे आम्ही मी एकदम थोडं टेन्शन फ्री आहे मी, की ठीक आहे जसं होईल तसं. म्हणजे मी स्वयंपाकात स्वयंपाक चांगला बनवते मी, फक्त इंडक्शनचं आपल्याला थोडंसं माहिती नसल्यामुळे मला भीती वाटते की ते अन्न शिजेल का नाही किंवा किती वेळ लागेल असं एवढं आहे. त्याच्यामुळे आज आम्ही होस्ट आहोत आणि आईबाबांना बोलवलं आहे. ॲक्च्युली आईंना बिचारांना कधी सुट्टीच नसते, त्या क्लासला जातात ना, तर त्याच्यामुळे त्यांना कधीच सुट्टी नसते. म्हटलं मग आज तुम्हाला सुट्टी स्वयंपाकाला, आज मी बनवणार म्हटलं सगळं. त्याच्यामुळे सकाळपासून गाजराचा हलवापासून वगैरे सगळं केलेलं आहे. आणि प्रतीकने पण खूप मदत केली. ॲक्च्युली त्याला तो कधीच <laughs> काही स्वयंपाक वगैरे त्याला तसं जमत नाही, करतो थोडंफार, पण यावेळेस त्याने खरंच मनापासून भरपूर मदत केलेली आहे मला.
रश, कारण आठ वीस झालेत आणि आबोलीला माहेरी जायचं आहे. सो तिची दहाला ट्रेन आहे, त्यामुळे जरा गडबड. आज आम्ही लवकर डोळ्यांच्या आयुष्यात आठ वीसला आम्ही जेवतोय. इसवी सन काही पूर्वी आम्ही कधीच जेवलो नव्हतो. सो आज खूप छान छान मेनू आहे. गाजरचा हलवा, मटरची काय हे पनीर मटर मसाला, पुलाव, कांदा, टोमॅटो, सगळ्याचे कलर तर छान दिसतात.
पनीर मटर मसाला बनवला.
आता चव बघू कशी आहे. सो आता पहिल्यांदा एवढा पसारा झाला अख्ख्या किचनवर.
जाई बाबांना बोला.
आले आई,
एक नंबर.
काय काय छान झालंय?
पुलाव छान झालाय, पनीरची भाजी छान झाली आहे, गाजराचा हलवा छान झाला, एक नंबर.
पण सगळंच छान झालंय ना? कोशिंबीर छान नाही झाली का?
कोशिंबीर हो. हा, कोशिंबीर एक नंबर.
कोशिंबीर बाबा कसं झालंय? सगळं छान आहे.
खूपच छान.
हां चला, पहिल्यांदा बेत झाला चांगला.
बुफे बुफेला बनवतात ना तसं झालं एकदम सुरेख.
हां आवडला ना तुम्हाला?
कोशिंबीर तर चव एकदम भारी झाली आहे.
बरं आहे. So Aboli's hard works pay off today. शाबास.
एक नंबर.
Thank you. बस
आता आम्ही पण बसतोय. साडेआठ झाले, यावं जेवण करून लगेच निघायचं आम्हाला. स्को
ते बंद ठेवा ना.
एक तास. चला आई बाबा बसले जेवायला, प्रतीक बसला. चलो काय फोडणीची भाजी,
पनीरची भाजी मस्त आली. पनीरची भाजी मस्त आली, मस्त आली
बंद ठेवा.
भात आहे,
पनीरची भाजी.
पनीरची भाजी बोलला का? फोडणीची भाजी ऐकू. <laughs> चलो आता मी पण बसते जेवायला. चलो आता जेवण करायचंय, मस्त भूक लागली आहे.
काही थोडंसं उठतंस का जरा माझं?
सकाळपासून जी मेहनत करते त्याचं आता फळ आहे. देखो असं आज आम्ही दोघं जण होस्ट होतो.
चल आज जेवण करूयात. सो गाईज चलो, छान जेवण वगैरे झालं होतं आणि आता आम्ही दोघं जण चाललो आहे. आता मी चाललेली आहे.
इकडनं पण जाता येतं
इथून नाही जाता येईल,
इकडनं जायचं.
प्लॅटफॉर्मवरती जाऊन काढता येईल का तुला प्लॅटफॉर्म?
काय?
सो गाईज, आता ना मी घरी आलेली आहे. फार घाई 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 करत आम्ही स्टेशनवर पोहोचलेलो होतो आणि स्टेशनवरून मी आता आलेली आहे जळगावला. सो याच्या पुढचा जो व्लॉग येणार आहे तो जळगावचा असणार आहे. असंही आता आहे ना मकर संक्रांत आहे ना, मकर संक्रांत आहे आणि माझी पहिली संक्रांत आहे, त्याच्यामुळे मी आता जळगावला आलेली आहे. आणि आता संक्रांतीचा कार्यक्रम आपल्याला जळगावलाही करायचा आहे, पुण्यालाही करायचा आहे, दोघी ठिकाणी करायचा आहे. त्याच्यासाठी पहिले म्हटलं जळगावला येऊयात, तर मी पुढे आलेली आहे आणि दोन दिवसानंतर प्रतीक येणार आहे. सो उद्याचा व्लॉग जो असणार आहे तो आम्ही संक्रांतीची छान अशी साडी घ्यायला बाजारात गेलो होतो, तर तो व्हिडिओ पण तुमच्या समोर मी शेअर करणार आहे. सो तो उद्या येणार आहे. आता मी जळगावला आलेली आहे, आज मी खूप एक्सायटेड, माहेरी आलेली आहे आता मस्त की <laughs> दोन दिवसानंतर प्रतीक पण येणार आहे इथे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज आईबाबांना बोलवलेलं होतं जेवायला आणि त्यांच्यासोबत पण छान टाइम स्पेंड केला. सॅटर्डे मस्त इव्हिनिंग मज्जा आली, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालंच असणार आहे. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.